किमान 7 गुन्हे दाखल केलेले आहे आणि त्यांना असं वाटते का एक हा गुन्हा दाखल झाला तर bachhu kadu थांबणार आहे. उलट आता जास्त ताकदीनं लागू. आता आम्ही ते फाटक तोडलं त्या कलेक्टरच्या ह्याच्याला. आता तिथल्या पालकमंत्र्याच्या घरापर्यंत आमचा मोर्चा जाईल.
MSPच्या प्रमाणे खरेदी व्हावी यासाठी प्रहार काय वेगळं आंदोलन उभारणार?
हा कुटार भरू ना कलेक्टरच्या ऑफिसमध्ये, नाहीतर मग पालकमंत्र्याच्या ऑफिसमध्ये.
खरेदी केंद्र
आता 3500 4000 रुपये भाव आहे सोयाबीनचे. अजून सोयाबीन निघायची आहे. कापसाचे तेच हाल आहे, तुरीचे पण तेच हाल राहणार आहे. आणि मार्केटमध्ये आत्ताच भाव नाही आहे. कापूस मोदीजींना आयात केला ट्रम्पच्या एका फोनवरून, ते घबरावले. आता 11% आयात शुल्क कमी झाल्यामुळं 25 लाख गाठी पहिले आल्या, अधिक 100 लाख गाठी येईल. म्हणजे इथला जो शेतकरी आहे हा पूर्ण धडीला लागणार, देश धडीला लागेल. आणि म्हणजे मोदीजी पंतप्रधान व्हायच्या अगोदर सांगायचे, हम कापड़ विदेश में भेजेंगे. अब विदेश का कपास ही आ रहा है, कापस भेजने की तो बात ही दूर है. सगळे लचके तोडणं सुरू आहे शेतकऱ्यांचे, कोणी बोलायला तयार नाही. आपसात भिडून दिलं महाराष्ट्रात ओबीसी, मराठा, दलित, मुस्लिम भांडत बसा.
खरेदी केंद्र अद्यापही सुरू झालेले नाही.
तर CCIनं इतक्या अटी घातल्या का जिनिंगवाले ते खरेदी करायलाच तयार नाही.
काय इशारा?
एवढ्या अटी आणि CCI वाले 8110 रुपये हमी भाव आहे कापसाचे. त्या भावात खरेदी झाला नाही तर आम्ही महाराष्ट्रात कोणाला फिरू देणार नाही. पंजाबच्या शेतकऱ्याचा 90% माल, शेतीमाल हा 90% खरेदी होता हमी भावामध्ये आणि आमची इथं 10% पण होत नाही. हमी भाव भेट एक तर पहिलेच हमी भाव बोगस आहे. बोगस हमी भावातही आमचं माल खरेदी होत नसल तर मग शेतकरी आपला हिसका दाखवून
नेमका काय इशारा देतो सरकारला?
कुटार भरू ना पहिले कलेक्टर ऑफिस नाही तर पालकमंत्र्याच्या कुटार भरू, आंदोलन करू. मग पाणी टाकायचं का रॉकेल टाकायचं ते नंतर बघू.
आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज दिव्यांग बांधवाचा मेळावा आहे.